पिक विमा योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 7600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे 6584 कोटी रुपये अदा करण्यात आले.
आत्ताच पाहिलेल्या बातमीवरून मुख्यमंत्री महोदयांकडून 20,000 रुपये देण्याची घोषणा करण्यात आली आहे. खरं तर हेक्टरी 25,000 रुपये देण्याची मागणी होती, पण मुख्यमंत्र्यांनी आता हेक्टरी 20,000 रुपये बोनस देण्यात येणार आहे असं त्यांनी आता स्पष्टपणे सांगितलं आहे. याचा अर्थ शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपये बोनस मिळणार आहे. शेतकऱ्यांना मदत मिळणे आता सुरू झाली आहे. आवश्यक निधीचा पहिला टप्पा बघा आता ऑर्डर दिला गेलेला आहे आणि दुसरा टप्पा देखील तात्काळ देण्याची कारवाई आता सुरू करण्यात आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी बंपर बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांची जणू लॉटरीच लागलेली आहे. यामुळे या ठिकाणची दिवाळी आता गोड झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांचे पीक विमा आणि अतिवृष्टीचे पैसे लवकर जमा करण्यात यावे शेतकऱ्यांना वाटत होतं, परंतु बघा पैसे लवकर जमा झाले नव्हते. बघा आता यावरती सर्वात मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी आता दिवाळी गोड झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या आठवड्यापासून शेतकरी पीक विमा कधी येईल किंवा अतिवृष्टीचे पैसे तरी सरकार जमा करेल का याची आतुरतेने वाट बघत होते. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, परंतु सरकारच्या माध्यमातून गेल्या आठवड्यापासून बघा बँक खात्यावरती 31,628 कोटी रुपये आता मंजूर करूनही पैसे आले नव्हते. अखेर यावरती सरकारने अंतिम निर्णय घेतलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे गेल्या आठवड्याभरापासून एकदम मंद गतीने सोडण्यात येत होते. त्यामुळे फक्त थोड्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले होते. परंतु अखेर सरकारने स्वतः लक्ष घालून मुख्यमंत्र्यांनी हेक्टरी 20,000 रुपयांचा विमा आणि अतिवृष्टी दोन्ही 20,000 रुपये देण्याचा अंतिम निर्णय आता घेतलेला आहे. शेतकरी बांधवांनो, कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी अधिकाऱ्यांना जबाबदाऱ्या या ठिकाणी दिल्या आहे की आपण या ठिकाणी जो काही निधी आहे तो पटकन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा. एकूण निधी 31,628 कोटी रुपये केला आहे, तरी शेतकरी वाट बघत आहे.
शेतकऱ्यांना दिवाळीचं सामान आणि कपडे खरेदी करायचे आहे, पण त्यांच्याजवळ पैसे नाहीत, त्यामुळे त्यांना त्यांचे पैसे पटकन देऊन टाका, अशा स्पष्ट सूचना मुख्यमंत्री मोदी यांनी आणि कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी या ठिकाणी दिली आहे. राज्यामध्ये बघा शेतकरी बांधवांनो, भरपूर या ठिकाणी नुकसान शेतकऱ्यांचे झाले आहे. बघा, त्या परिस्थितीनुसार पीक विमा आणि अतिवृष्टीचे दोन्ही पैसे सोडण्याचे आदेश आता कृषी विभागाने बँकांना दिलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, यामध्ये सरकारने काय सांगितलं आहे तर हेक्टरी 10,000 रुपये पीक विमा बघा 2022 पासून ते 2024 पर्यंतचा बघा ज्याचा दुसरा टप्पा बाकी होता आता तो सुरू करण्यात आला आहे. त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीचा हेक्टरी 10,000 रुपये असा टोटल 20,000 रुपये बोनस या ठिकाणी शेतकऱ्यांना आता देण्यात येणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, हे पैसे सर्व शेतकऱ्याला आज मिळणार नाही. आज फक्त याच जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांना रक्कम मिळणार. तुम्ही आताच पाहिले आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावरती सकाळपासून डीबीटीचे बटन दाबून हेक्टरी 20,000 रुपये वितरित करायला आता सुरुवात सुरू केली आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे मागील आठवड्यामध्ये जवळपास 50,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टी आणि पीक विम्याचे पैसे गेले होते. आता उर्वरित राहिलेल्या 16 लाख शेतकरी आहे त्यांच्या खात्यावरती आता 20,000 रुपये अतिवृष्टी पीक विम्याचे मिळणार आहे. 2022 पासून ते 2024 पर्यंत ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांना पीक विमा आणि अतिवृष्टीचे दोन्ही पैसे देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बघा, आता कोण कोणाला पीक विमा आणि अतिवृष्टी मिळणार आहे हे आता आपण लगेच अगदी एका मिनिटामध्ये शेतकरी बांधवांनो पाहून घेऊया. बघा, तर पीक विमा आणि अतिवृष्टीचे 20,000 रुपये बोनस देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी आता जाहीर केली आहे. बघा, राज्यातील सर्व शेतकऱ्यांची रोटरी लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पीक विमा आणि अतिवृष्टी गेल्या आठवड्यापासून जमा होत आहे, परंतु जर तुमच्या बँक खात्यावरती अजून पण पैसे मिळाले नसतील तर आज या ठिकाणी 20,000 रुपये देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला आहे. सलग बघा 3 दिवसापासून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत असल्याचे संदेश आता येत आहेत. तर मग आता शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलं आहे 3 दिवसांमध्ये पैशाचे वितरण करा, कारण की दिवाळी एकदम आता जवळ आली आहे आणि शेतकऱ्यांना त्यांचा बाजार करायचा आहे, कपडे खरेदी करायचे आहे. त्यामुळे तुमचा दिवाळी सण गोड करण्यासाठी या महत्त्वाच्या भागात आज कसल्याही परिस्थितीमध्ये पैसे जमा करण्याचे आदेश बँकांच्या अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे हे पैशाचे वितरण स्लो गतीने होत होते.
परंतु अखेर मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर आता फास्टपणे पैशाचे वितरण सुरू करण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, बघा, आज खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा दिवाळी सण गोड झाला असे म्हणावे लागेल. यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना आज पीक विमा आणि अतिवृष्टी टोटल 20,000 रुपये त्यांच्या खात्यावरती देण्यात येणार आहे, बघा, याची यादी मुख्यमंत्री साहेबांनी आता जाहीर केली आहे. यामध्ये 10 जिल्ह्यांचा समावेश आहे. या 10 जिल्ह्यांमधील काही भागांमध्ये आज सकाळपासूनच पीक विमा व अतिवृष्टीचे पैसे जमा झाल्याचा संदेश शेतकऱ्यांच्या मोबाईलमध्ये येत आहे. तर मग आता शेतकरी बांधवांनो, बघा, सरसकट सर्व शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे 10,000 हेक्टरी आणि पीक विम्याचे 10,000 रुपये हेक्टरी असे टोटल 20,000 रुपयांचा लाभ सरकारने त्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा आदेश आज दिला आहे. बघा, कोणालाही यामधून वगळले नाही. कोणत्या अटी पात्रता बघा आता या ठिकाणी जाणार नाही. eKYC करण्याची अजिबात आता गरज पडणार नाही. बघा, त्यासाठी काय करावे लागेल, शेतकऱ्यांची भीती होती, परंतु मुख्यमंत्री मोदींनी स्पष्टपणे सांगितलं आहे कोणीही काही करायचं नाही. म्हणजे की बघा, आता शेतकरी बांधवांनो, तुम्हाला eKYC पण करण्याची गरज पडणार नाही किंवा कोणतेही कागदपत्र देण्याची गरज नाही. ज्या शेतकऱ्याला PM किसान आणि नमो शेतकरी बघा हप्ता ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येतो त्याच बँक खात्यावरती जसा तुम्हाला PM किसान नमोचा संदेश येतो, अगदी तशाच प्रकारे डायरेक्ट आता नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती 10,000 रुपये अतिवृष्टीचे बघा 2022 ते 2024 बघा पीक विम्याचे 10,000 रुपये असे 20,000 रुपये शेतकऱ्याला आता देण्याचा निर्णय मुख्यमंत्री साहेबांनी आता घेतलेला आहे. शेतकरी बांधवांनो, अगदी एका मिनिटामध्ये आता आपण ते जिल्हे पाहून घेऊया ज्या जिल्ह्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर हे पैसे सकाळपासूनच शेतकऱ्यांना कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये मिळू लागलेले आहे हे आता आपण पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो, खऱ्या अर्थाने दिवाळी आज गोड झाली असे म्हणावे लागेल. कारण बघा, गेल्या आठवड्यापासून अनेक जण म्हणत होते आज पैसे येतील, उद्या पैसे येतील, परंतु शेतकऱ्यांना ठामपणे कोणी सांगत नव्हते आज नेमकं पैसे कधी येणार आहे व केव्हा येणार आहे. पीक विम्याचे पैसे येतील का, आम्हाला दिवाळीचा सण साजरा करायचा आहे, मुलांना कपडे घ्यायचे आहे असे शेतकरी विचारित होते. अखेर यावरती तोडगा मिळाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या आठवड्याभरापासून जे स्लो पद्धतीने पीक विम्याचे आणि अतिवृष्टीचे वितरण होत होते ते आता मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर फास्ट प्रोसेस सुरू झाली आहे. जवळपास 6 जिल्ह्यातील शेतकऱ्याला आज सकाळपासूनच पैसे जमा होत आहेत.
राहिलेल्या सर्वच्या सर्व म्हणजे की 10 जिल्ह्यांमध्ये निवडलेल्या काही भागांमध्ये पैसे जमा करण्याचे आदेश आता आलेले आहे. तर मग आता शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे उर्वरित आज या 10 जिल्ह्यांमध्ये पैसे सोडण्याचे आदेश देण्यात आले आहे. तर बघा, यामध्ये शेतकरी बांधवांनो पीक विम्याचे 10,000 रुपये आणि अतिवृष्टीचे मदत म्हणून 10,000 रुपये असे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. आज कसल्याही परिस्थितीमध्ये पैसे वाटप करण्याचे आदेश मुख्यमंत्री मोदयांकडून आलेले आहे. मग आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पीक विमा आणि अतिवृष्टीचे पैसे मिळणार आहे हे आपण अगदी आता 1 ते 2 मिनिटांमध्ये पाहून घेऊया. बघा शेतकरी बांधवांनो, अगदी काहीच मिनिटांमध्ये जाणून घेऊया. राज्यातील सरसकट सर्व शेतकऱ्यांना कोणती अट पात्रता न लावता, KYC न घालता मुख्यमंत्र्यांनी आता दिवाळी गोड करण्यासाठी पैशांचे वाटप सुरू केले आहे. तुम्ही पाहिले देखील आहे, मुख्यमंत्री मोदी यांनी 20,000 रुपयांचं बोनस, अतिवृष्टी आणि पीक विमा या दोन्ही योजनेचा लाभ सुरू केला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, पहिला टप्पा मागील आठवड्यात शेतकऱ्याला मिळाला आहे आणि उर्वरित राहिलेला टप्पा आता सुरू करण्याचं बाकी आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, दुसऱ्या टप्प्यातील काही शेतकऱ्याला आता या ठिकाणी लाभ मिळत आहे. म्हणजे की बघा, ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही बघा त्यांना आज या ठिकाणी बघा शेतकरी बांधवांनो, ज्यांना आता लाभ मिळणार नाही, तुम्ही जर काही चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरले असतील मागे, तुम्हाला लाभ मिळू शकत नाही. परंतु बघा आता शेतकरी बांधवांनो, वाटप करण्याचे आदेश आज देण्यात आले आहे. PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना याचे पैसे ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती येतात त्याच बँक खात्यावरती बघा आता पीक विमा जमा करण्याचे आदेश आले आहे. अतिवृष्टीचे पैसे सुद्धा याच बँक खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याची मोठी अपडेट आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आज तुमच्या बँक खात्यावरती पैसे सोडण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी आता दिलेले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात महत्त्वाचं, मुख्यमंत्री मोदी यांनी मागच्या आठवड्यामध्ये पैसे सोडले होते, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे मोजक्याच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले होते. शेतकऱ्यांनी कृषी विभागाला तक्रार सुद्धा केली होती. बघा, आमच्या गावातील अनेक शेतकऱ्याला पीक विमा अतिवृष्टीचे पैसे जमा झाले नाही, पण बघा आमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही. यावरती कृषी विभागाच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना सांगण्यात आलं आहे.
तुम्ही जी प्रोसेस आहे बघा तर ती आता डीबीटीच्या माध्यमातून होत आहे आणि डीबीटीमुळे याला थोडासा आता उशीर लागत आहे. बघा, यामुळे मुख्यमंत्री मोदी यांनी आता काय केलेलं आहे, डीबीटीची प्रोसेस बघा कॅन्सल करून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी आज कसल्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या खात्यावरती अतिवृष्टीचे 10,000 आणि पीक विम्याचे 10,000 बघा आता या 10 जिल्ह्यामध्ये बघा भागांमध्ये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या तालुक्यांमध्ये, कोणत्या भागांमध्ये आज अतिवृष्टीचे पैसे जमा होत आहे हे आता आपण अगदी काहीच्या ठिकाणी मिनिटामध्ये शेतकरी बांधवांनो पाहून घेऊया. अगदी राहिलेल्या एका मिनिटामध्ये आता लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. जर तुम्ही अमरावती जिल्ह्यामधील शेतकरी असाल तर बघा या भागात बघा तुम्हाला निधी रक्कम मिळत आहे असं या ठिकाणी सरकारने सांगितलेले आहे. म्हणजे की बघा आता शेतकरी बांधवांनो बघा आता जर तुम्हाला पैसे मिळवायचे असेल तर तुम्हाला काहीच करण्याची गरज पडणार नाही. बघा आता या ठिकाणी भातुकली, नांदगाव बघा, चांदूर बघा, चांदूर बाजार बघा, वरुड, मोर्शी, धामणगाव रेल्वे बघा, तिवसा, चिखलदरा, सुरुजी, अंजनगाव बघा, दर्यापूर, खंडेश्वर, नांदगाव बघा, भातुकली, अमरावती बघा, अमरावती जिल्ह्यामधील या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे आता मिळत आहे. बघा आता अतिवृष्टीचे 10,000 आणि शेतकरी बांधवांनो पीक विम्याचे 10,000 अशा टोटल 20,000 रुपयांचा लाभ आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो कोणकोणत्या भागांमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज बँक खात्यामध्ये लाभ जमा होत आहे बघा आता अंतिम निर्णय मुख्यमंत्री साहेबांनी घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम हस्तांतरित होत आहे असं सरकारने आता स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा त्यानंतर अहिल्यानगर, अहमदनगर बघा जिल्ह्यातील या भागांमध्ये आता पीक विमा आणि अतिवृष्टीचे पैसे जमा करण्यात येत आहे. यामध्ये बघा आता चांदवड, श्रीरामपूर, राहुरी, शेवगाव बघा, श्रीगोंदा बघा, संगमनेर, पारनेर बघा, पाथर्डी, नेवासा, नगर, जामखेड, कोपरगाव, कर्जत, अकोला या तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि शेतकरी बांधवांनो बघा अहिल्यानगरमधील जर तुम्ही असाल तर तुम्हाला देखील पीक विम्याचे 10,000 रुपये आणि अतिवृष्टीचे 10,000 रुपये सरकार आता देणार आहे. अंतिम निर्णय जाहीर झाला आहे. कसल्याही परिस्थितीमध्ये आता तुम्हाला निधी रक्कम मिळत आहे शेतकरी बांधवांनो. त्यानंतर बघा आता पुढचा जिल्हा कोणता आहे, कोणत्या भागामध्ये पैसे वाटप करण्यात येणार आहे पहा. धाराशिव, उस्मानाबाद बघा, जिल्ह्यातील अतिवृष्टी ढगफुटीचे पैसे बघा शेतकऱ्याला मिळत आहे. यामध्ये बघा धाराशिव, तुळजापूर बघा, उमरगाव, लोहारा बघा, कळंब, भोम, वाशी, परंडा बघा या भागामध्ये धाराशिवमधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे असं सरकारने आज जाहीर केलं आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर म्हणजेच की औरंगाबाद जिल्ह्यामधील तुम्ही जर शेतकरी असाल तर बघा कोणत्या भागामध्ये तुम्हाला अतिवृष्टी आणि पीक विम्याचे पैसे जमा करण्यात येत आहे. बघा छत्रपती संभाजीनगर, कन्नड बघा, सोयगाव, सिल्लोड बघा, फुलंब्री बघा, खुलताबाद, वैजापूर, गंगापूर, पैठण या भागामध्ये शेतकऱ्याला आता निधी मिळत आहे असं सरकारने आता स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा आता जर सर्वात महत्त्वाचं जर जाणून घ्यायचं झालं तर सरकारने आता सांगितल्याप्रमाणे बघा त्यानंतर आहे शेतकरी बांधवांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा अतिवृष्टी आणि पीक विम्याचे पैसे जे काय येणार आहे तर बघा कोल्हापूर बघा शेतकरी बांधवांनो बघा आजरा बघा करवीर बघा आणि या ठिकाणी शेतकरी बांधवांनो कागल बघा गगनबावडा बघा गड हिंगलज बघा चंदनगड बघा पुन्हाळा बघा भुदरगड बघा आणि त्यानंतर राधानगरी बघा शेतकरी बांधवांनो शाहूवाडी, शिरोळी आणि हातकणंगले म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो या भागामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे असं सरकारने स्पष्टपणे आता सांगितलेलं आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो या भागांमध्ये आता पीक विमा अतिवृष्टीचे दोन्ही पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये थेट जमा करण्याचे आदेश आता मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे नक्की बघा. आज तुम्हाला या ठिकाणी निधी मिळत आहे, कसल्याही प्रकारे अडचण येत नाही शेतकरी बांधवांनो. बघा त्यानंतर पुढचा जो काय जिल्हा आहे शेतकरी बांधवांनो बघा गडचिरोली जिल्ह्यामधील तुम्ही जर शेतकरी असाल तर बघा यामध्ये कोणकोणत्या भागांमध्ये पैसे जमा होत आहे. बघा अहेरी बघा आरमोरी बघा एटापल्ली बघा कुरखेडा, कोरची, गडचिरोली बघा. त्यानंतर शेतकरी बांधवांनो बघा चारमोसी, देसानगज बघा धानोरा बघा भामरागड बघा. आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघा त्यानंतर आहे मुलचेरा बघा सिरोंचा, गडचिरोली बघा. जर येथील जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आज सरकारने सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी बांधवांनो आता पुढचा जिल्हा कोणता आहे ते तुम्ही नक्की पाहून घ्यायचं आहे. चंद्रपूर जिल्ह्यामधील बघा कोणकोणत्या भागामध्ये लाभ भेटणार आहे अतिवृष्टी आणि पीक विमा बघा. आता चंद्रपूरमध्ये भद्रावती, वरोरा, चिमूर बघा, नागभीड, ब्रह्मपुरी बघा, सिंदेवाही, मूल बघा, गोंडपिपरी बघा आणि त्यानंतर शेतकरी बांधवांनो बघा पोंभुर्णा, सावली, राजपुरा बघा, कोरपणा बघा. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, ही यादी आलेली आहे बघा. बल्लापूर, ज्योती म्हणजे की बघा चंद्रपूर जिल्ह्यामधील या भागांमध्ये निधी रक्कम जमा होत आहे शेतकरी बांधवांनो, अशी माहिती सरकारने आता दिलेली आहे. त्यानंतर जळगाव जिल्हा बघा, आता या कोणकोणत्या भागांमध्ये पीक विमा जमा होत आहे जळगाव जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना बघा. आता इकडं लक्ष द्या. पालनेर बघा, अमळनेर बघा, एरंडोल, चाळीसगाव, चोपडा, जळगाव बघा, मुक्ताईनगर बघा, जामनेर बघा, धरणगाव, पाचोरा बघा, पाचोळा बघा, बोदवड बघा. त्यानंतर शेतकरी बांधवांनो भडगाव, भुसावळ बघा, यावल आणि बघा रावेर या भागांमध्ये निधी रक्कम मिळत आहे. आणि त्यानंतर आहे जालना जिल्हा शेतकरी बांधवांनो, तर त्यानंतर बघा त्या भागामध्ये अंबड, भोकरदन, बदनापूर बघा शेतकरी बांधवांनो, त्यानंतर घनसावंगी बघा आणि या ठिकाणी परतपूर, मंठा बघा, जाफराबाद बघा, या 8 तालुक्यांमध्ये आता या ठिकाणी निधी रक्कम जमा होत आहे असं सरकारने आता स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे. आता शेतकरी बांधवांनो, पुढचा जिल्हा चालण्यात आलेला आहे बघा. पुढील आता भाग आहे तो म्हणजे की नंदुरबार जिल्हा बघा. नंदुरबार जिल्ह्यातील या भागांमध्ये आता अतिवृष्टी पीक विम्याच्या टोटल 20,000 रुपये जमा होत आहे. नंदुरबार बघा, नवापूर, शहादा, तळोदा बघा, अक्कलकुवा बघा, अग्रणी बघा, त्याला धडगाव सुद्धा असे म्हणतात. तर या 6 तालुक्यांमध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये लाभ मिळत आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो बघा नांदेड जिल्हा, तर बघा या नांदेड जिल्ह्यामधील बघा अर्धापूर, भोकर बघा, बिबोली, देगलूर बघा, धर्माबाद बघा, हदगाव, हिमायतनगर बघा, कंधार, त्यानंतर शेतकरी बांधवांनो किनवट, लोहा, माहूर बघा, त्यानंतर मुदखेड, मुखेड, नांदेड जिल्हा बघा, मुख्यालय नायगाव आणि उमरी या भागांमध्ये तुम्हाला निधी मिळत आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने ही माहिती आज दिलेली आहे. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा उपयोग झाला असेल. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात मोठी बातमी आज सरकारने दिली आहे. तर बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता निधी रक्कम जमा होत आहे. कसल्याही परिस्थितीमध्ये अफवांवर विश्वास ठेवू नका. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात मोठी बातमी. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.